अहो पुष्पा, मी म्हणत होती, हे बा पाहुणे येतात तर जेवायचेच आहेत. हा, स्वयंपाकाला हातभार लावायला ये जो. आता बाई बाई, पहिली पाहिनी जेवायचा कोण नेम घेतला? आवा का खाऊ घालण्याच्या उरावर बसते, येऊ दे ना आले तर. हा, जेवले आपल्या दारात दोन पत्रावळ्या पडल्या तर पुण्याचंच काम असते ना. कारणाले निमित्त येतात लोक घरी. मा सुनी आता बाई कोणाला खाऊ घालायचं मनच होत नाही बाई. तुम्ही मुक्या बसा, तसं तर भल्ला ऐकू येत नाही, आता भल्ला ऐकू आलं. जाऊ दे ना माय, त्या बुढीच्या कुठं नांदी लागतं, बुढीचं बराबर आहे. हं? <laughs> अव संबंध काही दुसरा नाही ना. हं? आता शांताराम भाऊन संबंध दाखवल्यावर काय आहे? हा? ते सगळेजण येऊन राहिले, म्हणजे पाच सहा जण तेच होतात ना आपल्या घरचे जसे. स्वयंपाकाला ये जो. हा, येतो ना, हा येतो ना, मी का नाही म्हणतो मा, पण त्यातली गोट म्हणलं म्हणलं जसं पहिलीच पाणी होती तर काही गरज नव्हती. पोहे केले असते, शिरा केली असते, फारी फार अंगूर आणले असते, अंगूर लागेच पपई फळं देता येतात ना, पोहे आणि शिरा. हा, पहिल्या पाणी हेच असते माय बाई. शांताराम भाऊले का तितकंही कळत नाही का? हा, साऱ्या दुनियेच्या पाठीवर सबन कळते मा नंदा आले आणि तेवढंच कळत नाही का? हा, पहिली पायनी आता का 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 जुना काळ राहिला का? लोक बैल बंडीने येतात म्हणून जीव घाला. हा, ढरकन गाडीवर बसतात आणि परकन पैतात आणि लोकांच्या घरी येऊन जेवतात. असं कुठे पाहिलं नाही बाई? हा, मायरात एक संबंध झाला आता तुम्हाला म्हणून सांगतो बाई. ह्या पा टिक्के लागले पण पोरीच्या बापाने जीव नाही घातलं ना, पोरीच्या बापाने जीव घातला ना पोराच्या बापाने जीव घातलं आणि संबंध पक्का झाला, टिक्के लागले, डायरेक्ट कुकाले जोको जेवले, मग जेवणच नाही म्हणत. तोला सारखे कोत्या मनाचे तो सोय रे, तोल्या मायरातले कसे असणार आहेत तुले पाहूनच समजते. घरातल्या लोकांना खाऊ घालत नाहीस तू, बाहेरच्याला काय खाऊ घालशील व? आणि तसेच तुझ्या गावातले निपटारे. आमच्या घरी नाही तसं. माल्या राज्यात जो येतो जून जाय म्हणलं, असा एक पाहुणा नव्हता की जो जून नाही गेला. अव जेवणाच्या ताटावर उठून मी स्वयंपाक केला, दवडी दवडी भर भाकरी टाकू आणि पाहुणेले जीव घालू. असं ना तर तुमच्यासारखं टुचुक्कन गॅस पेटवा, टुचुक्कन बंदी लावा, हा चुलीवर स्वयंपाक करा लागे, तरी बी पाहुणा आला की हसून करू मी समज. आता तर माझ्या घरातल्या लोकांचं करावं लागते तर नाकावर वयसण्या पडतात. मुक्या बसता का जराशा? हा, तसं तर भला तुमच्या तोंडातून शब्द नाही फुटत. आता लय बडबड करणार तर तुम्ही आलता का पाहायले? हा, कोणाच्या जीवावर येते बा? कोणाच्या जीवावर येते? माझ्या जीवावर येते का? हा, दोन टाइम खाता ना, हा तीन टाइम नाश्ता पाहिजे, चहा पाहिजे, जेवण पाहिजे आणि माझ्या जीवावर येते. कोण देते? लोकांच्या घरी जातो का मागायले? माय जाऊ दे ना माय. अहो काय ते बुढीच्या नादी लागतं. आते बाई मुक्या राबर बाई तुम्ही. हा बाई पुष्पा, नादी नको लागू बाई द्यायच्या. पाहा ना, पाहा ना, पाहिलं का? हा मोठे बाई, मग कशी बोलते आमची बुढी? अशीच बोलते दिवस रात्र बोलतच राहते मले. मला तर खानदानाला उधळच घेतला तिनं. हा, मी बोलत राहते माझ्या घराले, मग गावाईले, मग नातेवाईकाईले बोलतच राहते. सांगा किती ऐक तुम्ही? हा पण माय आता जाऊ दे ना माय. काय माय बाई, या दोघी सासू नाही त्या मधात बाई माझ्या घरचा स्वयंपाक हो की नाही, बया आली तर तेवढा हातभार लागते. आता पाच सहा लोक या माणसाने जेवायला बोलावले, आता पाच सहा लोक स्वयंपाक करणं, ते सोयरीकचे पाहुणे म्हटलं की जरा पद्धतशीरच करा लागते. काय बाई आता या दोघी सासूना आता झमकतात का हो?
ये जो म्हटलं पुष्पा. येतो ना बाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो मी. अहो संध्या, इकडे ये जो. हा ते बाई, काय म्हणता? लय ब्रह्मज्ञान देते तुम्हाला. आमच्या बुडीला काही कवडी अक्कल नाही. लोकायला मोठी अशी दाखवते की लय तिला समजते. 24 तास मला बोलत राहते फक्त, माझ हातचं खाते आणि मलेच गुन्हा काढते. अहो म्हटलं संध्या, संबंध हुकू नको देऊ. शांतीनं संबंध दाखवला म्हणजे असा तसा नशीनच. मग आलता वामन मगा सांगे मले, म्हणे बाईनच सांगितला संबंध, पाहुणे बी होते म्हणे. म्या म्हणलं बाबू डोळे लावून पोरगी दे तू, डोळे लावून पोरगी दे, माई पोरगी तो पोरीला फसवणार नाही म्हणलं. हा सख्खी आत्या होय ना ते, आत्या फसवीन का भाचीले? हा त्याला म्हणलं पोरानं पोरगी पसंत केली की तू काहीच नको पाहू मागं पुढे, जेवढं बोलले तेवढं दे आणि सबन सोय कर म्हणलं, पोरगी ते सुखातच राहील. मग माझ्या जावयानं संबंध दाखवला, मग पोरीनं दाखवला का असं तसं असेल का? म्याच म्हणलं त्याले, म्हणलं बाबू एवढे जण येऊन राहिले ते तर जेवायचंच म्हण तू, जेवायचं म्हण म्हणलं. तर आता म्हणलं की साजरं हे पडते. हा जेवण खाण केलं सारं पद्धतशीर कर्ज स्वयंपाक की पाक सोयरीचे पाहुणे आहेत. असं पाव बाई आमच्या बुडीनं घातलं. हा काही काम होतं का पहिल्या पायनीला कोणा जीव घातले का पाहुणे? हा आमच्या बुडीला बसवा स्वयंपाकाले आता साजरं. हा पहिलीच पायनी आणि सकाळच्या पोरांना नाही म्हटलं की बसते तो आपल्या घरून खाऊन खाऊन लून पाठवत. हा पोहे केले असते, पाहिलं असतं दुसऱ्या पायनीले तिसऱ्या पायनीले पसंतीवर आले की मग जेवण करा. हा द्या मा सासूले भिडून स्वयंपाकाले, भले ज्ञान देत राहते लोकाईले. पाय कशी दुग्गळ आहे, पाय कशी दुग्गळ आहे. आ तो मायले बोलाव ना स्वयंपाकाले, मी काय करू?
काय रे, घरात आले की तुमचं निरा मादर बोक्यासारखं तुम्ही तुम्ही चालूच असते का रे?
तुमच्या मायले सांगा समजा. काय नाही पांडू भाऊ, काही नाही. <laughs> अरे काय आत्याबाईचं काय कानावर घ्यायला लागते का गोट? पुष्पा तुला कळत नाही आता, म्हातारा माणूस आहे, बडबड करते, बडबड करू द्या, आपण या कानानं ऐका त्या कानानं सोडून द्या बाई. हा बसतो निरा नदी लागत तू बी. येतो स्वयंपाकाले. हा चल बाई, चालली मी. पांडू भाऊ, तुम्हाला सांगितलं असेल ना तुमच्या भावानं? लय तोंड फुटते मा सासूले बोलायले.
हो वहिनी, सांगितलं ना भाऊ ना. हो, <laughs> अन चंद्राम बापूचाही फोन आलता. <laughs> हो, या रविवारी येऊन राहिले ना?
हो तेच म्हणलं, हजर राहायचा नाही तर कुठे जायचं ठरवसान गिरसान असे नाही ठरेल तर हुकून टाका. हा तुम्ही पाहिजेच, पाहुणे घरी येऊन राहिले तर मग तुम्ही असले तर कसं मला अर्ध टेन्शन चाललं जाते.
नाही नाही वहिनी, मी थांबतो ना. काय पाहुणे येऊन राहिले, मी कुठे जाणार आहे? नाही नाही, पाहिजा कायचं जेवण घेऊन काय करता काय नाही, तर ते आणून गिनून ठेवा सामान गिमान हे ते. आता पाच सहा जण ते आणि आपले चार पाच जण तर आपण वाढतो होतो घरातले. हा 10-12 जणांचा स्वयंपाक करावा लागतो तुम्हाला, हे हिशोबानं करा.
हो ना बापा, आता चालली ना. किराणा आणतो म्हणलं तेले, ते म्हणा चाल म्हणा, थैल्या गेल्या घेऊ लागेल याले त्याले यादी यादीनं घेऊन येतो सोबत.
काऊन सुभाष कुठे गेला?
तो काचा जाते व त्याला काय एवढं सुचते? आ एक सामान आणि एक सामान राहू देईन, वक्तावर कुठे पैता मग. एक तर पाहुणे सोयरीकचे आहेत ना, नाही तर आपण तर काही घेतो भागून. आम्हीच जातो दोघं जण घेऊन येतो समजा.
रविवारचा घेतला मग नियम. असं का? बरं. काही एवढी घाईच काय एवढं म्हणजे हे चालू आहे जसं पोरीवर पोरी दाखवणं.
म्हणजे का आता तू काय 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 15 वर्ष पोरी पाहतो काय? हा, पोरीवर पोरी दाखवणं यो ये लोक पास लागणार आहे ना.
अरे पण ते आता काय ते म्हटलं ते चांगली आहे ना ती पोरगी, काय झालं आता?
हा ओय पायासारखी एकाले सांभाळीन मी, ती पोरगी मेटा चालली तर मी कसं सांभाळणार आहो? हा, आपलाच तर नख खोटा आहे, आता दुसऱ्याच्या लोकायला फसवणं आणि त्यात ते बहादर निघाली ते माया झिट्या लुचीन ना. हा, उरले सुरले केस उपटीन.
काय हो नेहमी नेहमी काही बोलत राहता निरा, ते काही म्हणत नाही तर. कालही तसंच त्या उम्याच्या देखता काही बडबड करत जात जा. आणि तो आला गाडी चालवत, मग गाड्यांच्या बी घ्यावा त्याला पाठवून द्यावा, त्याच्यासोबत ते खडकट गिरकट देऊन द्यायला लागत होतं तर नाही.
चला जेवायले. हे दोघं बापले तर माय बसल्या बसल्या झमकवतात निरा, मांजर बक्यासारखे लढाईच करत राहता. या म्हणलं जेवायले.
हा आई, आता हे डबल पोरगी कोणत्या गावाची दाखवून राहिली आता? रविवार नेम घेतला काही पाहुण्याला समजते का नाही समजत? अरे म्या सांगितलं ना ते पोरगी पसंत आहे मला, आता त्याच्यावर काय डबल त्या दिवशी पोरगी दाखवली आता ही काही नाही रे.
अरे बाबू आता ते पाहुणे दाखवली तर काय काबून नाही म्हणते काय? हा पाहून घे, काय सांगता येते, तिच्यापेक्षा चांगली अशीन, माणसं चांगली असतील, पोरीचा स्वभाव चांगला अशीन, हा घरंदाज अशीन, हा अशी जी जीन्स पॅन्ट घालून पाहुणे जाणारी नसली तर काय करा? तुला हल्ली पसंत पडली, स्वयंपाक करून जीव नाही घालत ते तुले. ते वशीन ते तिचे पेपर वाचत आणि तुले म्हणेन कर स्वयंपाक आणि आण मले गरम पाणी थंड पाणी, मग समजीन तुले.
अरे त्याचं याले काय कुठे डोकसं आहे याले, असतं तर काय झालं असतं. हा सांगितलं मला त्या भाऊनं मस्त संबंध आहे. हा, त्या संबंधात काय? हा पप्पायला पिंडो काही नाही ना काही नाही वाटतात कोणाला आपण नाव ठेवत नाही, पण आता हे पोरगी पाहून घे होय, बाकी सगळं तर काही बोला लागत नाही. तसं आता शांताराम भाऊच्या नात्यातला संबंध असल्यावर काय पाहायला लागते, त्या वहिनीच्या नात्यातला आहे ना. पाय इतक्या दिवस आपण त्याच्या घरी होतो, 2-3 दिवस तर बोलणं झालं असतं, पण काही विषय निघाला नाही. फोन लावतो तू त्या बाईचं, बोलतो त्याच्या संग, हा? कसं जसं फरक पडते, हा विचारपूस हे ते म्हणजे असं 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 म्हणजे नाही तर पोरगी कशी आहे, त्याचीच भाषी आहे, चांगलीच आहे असं म्हणा, तुमचीच भाषी आहे, काय पाहा लागते बा तुमच्यासारखी अशी. मग ती बाई अशी नंतरला काही तिला सांगा वाटलं ते सांगीन, नाही तर पहिल्याच माणसान कशी आहे पोरगी न कसं आहे, तिचीच भाषी आहे, तिच्या भाषेची चौकशी तिच्या आत्याजवळ करसान का?
हा ये जो मग, हा ये जो सकाळी कसं 5-6 जण येऊन राहिले ते. हो पण तुला सासऱ्याचं तुला माहित आहे कसं आहे तो, जेवणाचाच नेम घेतला लागेल, पहिलेच पाहिजे आहे तरी बी नाही, नात्यातलंच आहे ना आपल्या शांताबाई आहेत की नाही, ते ना दाखवला संबंध. मग ते भाऊ आहे संग लागे, दिनू हे आपले संग, हो आणि ते जसे पोरगा पोराचा बाप हे ना आपल्या, आता आपल्या घरचे एक दोघ जण 10-12 जण होतात जेवायले. सांग एकली कसं करू मी? हा म्हणून म्हटलं ये जो म्हटलं सकाळ, हा जसं घरचं पटापट आवरजो आणि लवकर ये जो.
येतो ना सकाळून मा घरचं धुणे राहते तर धुवाचं सकाळी काही शिल्लकचे कपडे काढत नाही काय नाही आणि घेतो एका परी. हा हा येतो ना माय. हो माय ये जो. हा बाई मंजू, ते स्टीलच्या ताटायचं सेटन ते काढून ठेव बाहेर. हा ते ताट लागे वाट्या प्याले ती एक सोय गेला की ते कोटीतला काढ बरं, चाल बरं ते वदर काढून घे, पुसपास करून ठेवून दे. सकाळी मग काय काय होईन हो.
आई बाबाला काही काम नव्हतं, हा जेवणाचा नेम घ्यायचा पहिलीच पाहिजे. कशाला नाश्ता पोहे केले असते, पोहे केले असते, फळं आणले असते. हा जेवणाचं म्हटलं तर किती होते?
नाही बा माय तसं थोडी असते. अहो दूरचे नाहीत ना पाहुणे, जवळचेच आहेत ना, सारं नात्यातलंच नात्यातून मग काय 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 हे असते काय. आणि ते येऊन राहिले सगळे जण. चल काही नाही होत होते बरोबर. मी त्या इले बोलावलं, जया वहिनीले बोलावलं स्वयंपाकाला, ते येते सकाळी लागे. इले म्हटलं, पुष्पाले म्हटलं, ये जो म्हटलं, त्या दोघी जणी आले की करू लागतात भरं भरं. तू लवकर झोप बरं, लवकर झोपलं की मग डोळे साजरे राहतात, सकाळी साजरे दिसते. मग झोप नाही झाली की मग माणूस साजरे दिसत नाही. जाय तू ते मला भांडे काढून दे आणि झोपून राह.
हो काही, आणि तू काय करत बसतो? तू तर म्हणस ते मसाला वाटून ठेवतो.
हा मी करतो ते, मी करत बसतो, मला काही धंदा नाही. दाखव तू काढून दे तेवढे भांडे तेवढे आणि जाय झोपून राह. पाय त्या कोटीत आहेत का वदर हात ठेवायला तर मग मला एक निघणार नाही ते. आई माय सांग, हिच्या घरी म्हटलं ना पुष्पाला म्हटलं ताक आणि सांगतो भुलली यात झाली बाई. मी तिला पहिले सांगतो माय बाई की ताक लाव, रई लाव, इरजन लाव, मला सकाळी ताक दे, काही कर. पाच बरं तू काढून ठेव भांडे, मी पुष्पाला सांगू येतो की नशीन लावलं तर इरजन लाव म्हणून, सकाळी कडी करता येते ना मग.
आई एवढं काही करायची गरज नाही ना. हे बाय आलूची भाजी वरण भात पोळी कर.
तू मुकी रे, तुला काय कळते हो बाई, सैरीचे पाहुणे आहेत आणि लय दूरचे आहेत का माय, जवळ बंद दाखवला आणि त्या संबंध. तोय कशी पद्धतशीर झाली पाहिजे बाई, तुला नाही समजत, चार चौघात नाव जाते मग माणसाचं.
कायच करावं मला आईले, बसते आता हे करत.
आ पुष्पा बरं झालं सापडली होतीस. हे बाय आज इरजन लाव हा, आणि मला सकाळी ताक दे. अशीन तर आज तुला जवळचं अशीन आता आहे का, आज आज लावलं तर गेलं तर काय अशीन तर तेही चालते, फ्रीजात ठेव, काही इटत नाही, काही आंबट होत नाही लय जास्त पाणी चिरून राहिलं तसंही. पण नशीन तर आज लाव, स्पेशल लाव माय इरजन माझ्यासाठी, मला सकाळी ताक दे. बरं लावतो ना मग इरजन लावायला काय माय, हा दूध पेलाय मग लावतो मग मी, हा सकाळी देतो मग. हो आता लोक बोलली त्याच म्हणे यार भुलली, घरी गेला रे आता आठवण आली. <laughs> चल माय बाई ये जो माय सकाळी लवकरच बाई व घेतो ना माय. आता बाई तुम्हाला तर काय झोप लागते की नाही काय सांगा सांग. अति उभी असेल म्हटलं भांडे काढून देत नाही, पण नाही देत तर झोपून तरी राय माय बाई व.
झोपते ना बाई, 9 वाजले. काय काय काही एवढं काही नसते. मी काय 2-4 दिवस झाले का जागरण करून राहिली? काही नाही, जसं असलं तसं दिसते माणूस.
बरं बाई मी काय म्हटलं, ते ते साडी नाही का ते निळी पिवळी ते घालचं, ते साजरी दिसते है ना, बांगड्या गिंगड्या काढून ठेव ना बाई आताच. हा सकून मग काय भरभर घातले की झालं. टिकलीचं पाकिट आहे माझं, हा मागच्या बारीने मग टिकलीचं पाकिट सरलं होतं, रोज लावा बाई टिकली. हा काय माहित मी पोरी पोरी सोरी टिकली लावत नसतात काय तुम्ही तर बाई, काही फॅशन करता माय बाई.
काय गाई आता नसते ते, नंतर असते. आहे माझ्याकडे टिकली आहे, मी लावेल उद्या लावेल. बांगडे आहे सगळंच आहे, काय काय काही मॅचिंग हे नाही करा, मेकअप नाही करावं लागत आपल्याला, जसं आहे तसं जायला लागते ना.
हो पण जसं पद्धतशीर ते साडी काढून ठेव, ते ते ब्लाऊज पाय त्याच्यावरचं इस्त्री करेल आहे की नाही, अशीन करेल ते इस्त्री करून घे,
सगळंच आहे पद्धतशीर.
मी तर म्हणतो हे बाय म्हणजे कुरळ्या गिळ्या आताच तोडून घेतो आणि स्टीलच्या डब्यात भरून ठेवतो, काही वाकच नाही होत एवढ्या. सकून लय उशीर होईन बाई व. या दोघीचं काय खरं आहे व, मायाचं घरचं करतीन हा मग येतीन आपल्या घरी.
आई आतापासून करू नको, पाणी येऊन राहिलं सगळं वातळ होईल ते. राहू दे, उद्या सकाळी आपण 4 वाजता उठून दोघी मिळून करू सगळं.
मग झोप बरं तू लवकर जाय झोप, तू तर झोप झाली पाहिजे मग सकून लवकर उठ जाय का परी, जाय झोप. सकून काढले चालतात ते भांडे का घासा थोडे घासून घुसून ठेवलेत ना, पुसले की झालं.
<laughs> काही दगदग रस्त्यानं आता जरा पाण्याच्यानं रस्ता खराब झाला. आमच्या गावचा रस्ता जरासा झालाच खराब. ती रेतीचे ट्रक वाहिले, त्या रेतीवाल्याने लय रस्ता खराब केला आमचा. मी आता पाण्याच्या सारे डबरच साचले. <laughs> नाही नाही नाही, काही दगदग नाही, आलो पद्धतशीर आलो. आता काय तेवढे रस्ते तर सगळ्याच इकडचे आहेत, जरा हे होईल. <laughs> हे मुलाचे जवई, नमस्कार. हे त्यांचे वडील, आमचे भाऊ आहे ते. <laughs> नमस्कार. आणि दिनूच्या बाजूला बसलेले आहेत ते मुलाचे वडील आहेत. <laughs> आणि हे यजमान कुमार <laughs> गंगाराम भोले म्हटलं, हे मुलीचे मोठे बाबा. <laughs> या ये पांडू. आणि हे मुलीचे काका, नमस्कार. पांडू आहे ना, झालं शिनबाईचं तर आण ना, ये म्हणा बोला. बर, मुलगी पाहून घेऊ मग जेवणाचं बघता येते. हो हो, पहिले पोरगी पाहून घेऊ मग जेवणाचं. तुम्हाला मतलब आहे जेवणाचं काही एवढे ना का नवीन नव्हतं कोणी.
अरे नाही नाही, <laughs> नवान जुनं काय राजू जवळ बा.
बाई मंजू झालं का? चल मग.
हो काका. काका कशी दिसू राहिली मी?
<laughs> मस्त दिसून राहिली. देवाच्या पाया लाग, पाहुणे जाताना कधी देवाच्या पाया लागलं पाहिजे. <laughs> मस्त दिसून राहिली बा. चल वहिनी, आता पोरगी पाहुणेतून आली की ताटवाळा बरं.
हो हो, होईल स्वयंपाक होईल.
बस बाई. विचारा शांताराम भाऊ, तुम्हीच विचारा प्रश्न. बर बाई, नाव सांग बा.
मंजुषा.
पूर्ण नाव?
मंजुषा वामनराव हावरे.
मामकूळ?
किशोर ज्योतिबा गोतमारे, राहणार दर्यापूर.
अच्छा, मामकूळ आपल्याच इकडचं आहे पोरीचं मग.
हो हो, पोरीले तीन मामा आहेत आणि हिची आई धरून समजा तीन बहिणी, दोन मावश्या आहेत समजा. हिची आई धरून तिघी बहिणी आणि तिघं भाऊ.
असं का, मोठा खटला आहे मग.
हो हो हो, काम चांगला आहे कारभार मामाचा, मस्त आहे.
बेटा शिक्षण?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामची मी तयारी करत आहे.
अच्छा, म्हणजे मग पुढे शिक्षण चालू ठेवायचं का नोकरी पाहायची, काय इच्छा आहे?
पुढची परिस्थिती पाहून.
वा वा, हुशार आहे पोरगी. <laughs> नाही तर म्हणतो ती हो नोकरी करतो हे करतो. हा, हुशार आहे.
हो हो, बोलाय चालेल, हुशारच आहे. <laughs> आवड काय आहे? वरही पाहायला चालते बेटा, वर पहा. <laughs> आवड?
स्वयंपाकाची आवड आहे मला आणि मला नवीन काही काही शिकायला आवडतं. तसंच थोडंफार वाचनाचे सुद्धा आहे, बुक्स वगैरे वाचते मी.
<laughs> बेटा, आपल्या इकडचं मुख्य पीक कोणतं आहे?
कपाशी म्हणजेच पराठी. पराठीचं पीक आपल्या इकडे मुख्य पीक म्हणून घेतलं जाते.
<laughs> बेटा मंजू, तो प्रश्न त्या मामानं तुला मुद्दामून विचारला. <laughs> हे दिनूचे काकाच येतात बरं, ज्यांनी तुला प्रश्न विचारला ते. <laughs> पा गंगाराम भाऊ, आणखी काही विचारायचं असेल तर विचारून घ्या. उभं राहिला लावू का पोरीले? नाही नाही, काय <laughs> काही आता पोरगी चालतच तर आली का उभं करायला लागते? काय नाही, ये बेटा.
नमस्कार करते.
वा रे वा, <laughs> शाबास बेटा, सुखी राहा.
दादा.
अरे नाही नाही, <laughs> मला काय लागतं बाई, यायच्या लाग.
नमस्कार करते.
अक्षवंत भव. करा चालू. अरे बापरे, गुलाबजामुन, रस अन पुरी खूपच केलं बुवा.
नाही नाही पाहुणे बा, खूप गिप कायचं. <laughs> घ्या घ्या. पांडू घे ना गुलाबजामचा वाळ घे.
हो हो, उद्या आरामशीर घ्या हा.
अरे काय कुमार, पोरीला आणायला लावू का वाळ? नाही नाही, <laughs> तुला विचारायचं असेल तर विचारून घे पोरीला काही. नाही नाही, आता विचारलं ना सगळं तर विचारलं.
पाहिजा बापूला म्हटलं, भाऊ बापूच्या इकडे अंग ध्यान देजा, एकले लय कोपऱ्यात बसले ते. तरी मी किती कोपऱ्यात बसलो तरी मी का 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 माता सोडतो काय? हा? <laughs> मी घेतो बरोबर. देऊ का शांताराम बापू, देऊ का गुलाबजाम देऊ का?
नाही गड्या, थांब ना, उद्या नाही हे पहिले ताटातलं. <laughs> आरामशीर उद्या पाहुणे बा.
हा म्हटलं पांडू भाऊ, हे पा, हे रस न्या ना.
हो वहिनी, आहे ना, समजाच आहे, मी तेच उभा आहो.
ने जा, आधी काढून ठेवलं माझ्या समजा. आणि पा, हे हात धुवायला कटोरे ठेवला वाळून. हा, जेवण झालं, हा कटोरे ने जा.
हो राहू द्या, तेच राहू द्या, मी पाहतो.
पांडू, एखादा वाळ आपल्या मंजुले आणायला लाव ना, आणायला लाव. कुमार, जमलं का? काय बुवा बापू, तुम्ही बी राजू काय बी लावता. आता पाहिजो, पाहून घेजो वर एकदा अजून. आता घरी गेल्यावर म्हणशील मी पोरगीच नाही पाहिली. पाय आता डबल येऊन राहिली पोरगी पुढे, पाहून घेजो बरोबर.
वहिनी, मंजून साडी काढली का ते?
नाही नाही, कधी आहे ते बसेल का?
तिले वाळ घेऊन बोलावलं, चल म्हणा. साडी काढली तिला म्हणा साडी घाल म्हणा डबल, आणि चल म्हणा वाळ घेऊन जा लागते.
अबाई मंजू, हा माय, बरं झालं म्या म्हणलं माझी साडी काढलीस काय. जाई पाहुणे, जा लागते वाढ घेऊन. हे नाही रसाचं नाही तू.
नाही ते की गुलाबजामुनच नाही, एक काहीतरी ने घे, आज गंज घे गुलाबजामुन जाय.
बापरे, वाढ घेऊन का?
काही नाही होत, चल मी आलो, काय हो राहिलं.
हा ये बेटा, वाढ सर्वांना.
मामा, गुलाबजामुन.
वाढ वाढ, काही विचारू नको, सगळ्याले वाढ. <laughs>
पोरगी मस्त आहे गड्या. माणुसकीची आहे, आपल्याला पाहिजे तसंच आहे. पण माणसंही माणुसकीची आहेत, सोय मस्त केली.